मस्त गरमागरम मटकीची उसळ चरचरीत आणि यासोबत गरमागरम भाकरी. बघूया कशी झाली. हम्म, मस्त, एक नंबर. वाव, भाकरीसोबत मटकीची उसळ एक नंबर. हम्म, आता काय बोलत नाही, खाऊन घेतो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चरचरीत आणि चटपटीत अशी मटकीची उसळ. तर त्यासाठी मी पहिल्यांदा एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडं तेल घेणार आहे. तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मी जिरे आणि मोहरी घालतो, कढीपत्ता, हिंग, कांदा, टोमॅटो चॉप केलेले, दोन्ही पण रफली चॉप करून घेतलेला आहे मी, कांदा टोमॅटो. आता हे छान असं भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. आता हा कांदा परतून घेतलेला आहे, छान भाजलेला आहे कांदा, कांदा टोमॅटो. तर या स्टेपला मी याच्यामध्ये हळद घालतो. मटकीच्या उसळसाठी मी असा ओला मसाला करून घेतलेला आहे. याच्यामध्ये दोन कांदे, एक टोमॅटो, लसूण, आलं असं घालून मी याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी हे या फोडणीमध्ये घालणार आहे. आता या मसाल्याला पण आपण फोडणीमध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे.
आता हा सगळा मसाला आपला चांगला भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा लसूण चटणी कांदा लसूण चटणी दोन चमचे मी घालत आहे आणि मिरची पावडर एक चमचा वापरत आहे. आता हे हा मसाला या फोडणीमध्ये आपण भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं आपण याला भाजून घ्यायचं आहे. तर मसाला सगळा आपला भाजलेला आहे. आता मसाला भाजलेला आहे, याच्यामध्ये मी हे एक वाटी दही घालत आहे. दही हे माझं सिक्रेट आहे, कुणाला सांगू नका प्लीज. आता दही पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. दह्यामुळं खूप छान चव आणि आपल्या या भाजीला छान असा कलर देखील येतो. दही पण आता मिक्स झालेलं आहे फोडणीमध्ये. आता ही मटकी घेतलेली आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही सव्वा किलो मटकी आहे, तरी वीस लोकांसाठी ही मटकी पुरते. मी वीस लोकांच्या हिशोबाने बनवत आहे. आता ही मटकी ह्या फोडणीमध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे सगळी. मटकी भाजून झालेली आहे. याच्यामध्ये मी थोडी कसुरी मेथी घालतो आणि एकदा सगळं मिक्स करून घेतो. आणि याच्यामध्ये आपण आता पाणी ॲड करायचं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालतो. तुम्ही याच्यामध्ये अखंड शेंगदाणे पण वापरू शकता, शेंगदाण्याचं कूटही घालू शकता. खूप छान लागतं शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाणे घातल्यानंतर. त्याच्यामध्ये बटाटा पण वापरू शकता तुम्ही. आता अजून थोडं मी पाणी घालणार आहे. आणखीन थोडं पाणी ॲड करतो मी. तुम्हाला जर रस भाजी हवी असेल तर तुम्हाला पाणी अजून घालावं लागेल. आणि मटकी शिजून अजून थोडं याच्यातलं पाणी कमी होतं.
आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे. ह्याच्यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ, थोडंसं याच्यामध्ये मी गूळ घालतोय, एक खडा. गुळामुळं आणि दह्यामुळं आंबट गोड अशी छान चव येते ह्या मटकीच्या उसळला. तर थोडा वेळ मी झाकण लावून ठेवतो, एक दहा मिनटं याला शिजू द्यायचं आहे. आता दहा मिनटं झालेले आहेत, मटकी आता शिजलेली आहे. मस्त मटकी आपली तयार झालेली आहे. एकदम खमंग चरचरीत अशी मटकीची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला ही उसळ सुकी पाहिजे असेल तर सुकी देखील करू शकता, पण अशी रसभाजी खूप छान लागते. आता यावर मी वरून थोडी कोथिंबीर घालणार आहे. आता मी ही मटकीची उसळ तयार झालेली आहे, रसभाजी मटकीची, त्याला मी प्लेटमध्ये काढून घेतो. वरून थोडा कट घालतो. हे बघा किती छान झालेली आहे मटकीची उसळ. थोडीशी कोथिंबीर. या पद्धतीनं तुम्ही मटकीची उसळ करून बघा, रसभाजी खूप छान लागते, एकदम मस्त लागते. आणि ही जर रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल किंवा तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.